नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, एक गंमत असते की ज्या वेळेला राजकीय पेचप्रसंग तयार होतात त्यामुळे सगळ्या राजकीय अभ्यासक आणि पत्रकारांना राजकीय नेते नको तितके गोंधळात पाडतात. आणि त्यापेक्षाही मोठी गोष्ट अशी असते की ज्या वेळेला राजकीय घराण्यांमध्येच पेचप्रसंग निर्माण होतात तेव्हा त्याचं आकलन करणं राजकीय अभ्यासकांना अधिकच कठीण जात असतं. म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर ज्या वेळेला शिवसेनेत फूट पडली असं म्हटलं गेलं, म्हणजे नारायण राणे असतील, छगन भुजबळ असतील, असे जे का नेते होते हे शिवसेना सोडून गेले, त्याचं आकलन एक वेगळं होतं. पण ज्यावेळेला राज ठाकरे यांनी शिवसेना सोडून आपल्या काकांना आव्हान दिलं होतं तेव्हा आता शिवसेनेचं भविष्य आणि शिवसेनेचं राजकारण आणि एकूण महाराष्ट्राचं राजकारणावर त्याचा होणारा परिणाम याचं आकलन करणंसुद्धा अनेक पत्रकारांना अवघड झालं होतं. अर्थात पहिलीच निवडणूक पक्षाच्या स्थापनेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आणि राज ठाकरेंनी अशी काय जिंकली की ती सगळ्या पत्रकारांनाच नव्हे तर शिवसेना नेतृत्वांना आणि खुद्द बाळासाहेब आणि त्यांचे वारस त्यांनी ठरवलेले उद्धव ठाकरे यांनासुद्धा ती निवडणूक अचंबित करून गेली होती. आणि तेव्हाच्या सामनातल्या अग्रलेख आणि बातम्या त्याचे पुरावे आहेत. पण असो, तो विषय आता जुना झाला. आता महाराष्ट्रामध्ये जी शिवसेना फुटली उद्धव ठाकरे यांची, ती अर्थातच परत एकदा नेत्याकडून फोडली गेलेली आहे. आणि दुसरा पक्ष फुटलाय तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आणि शरद पवार हे अशा फाडाफोडीतले, फोटात म्हणजे तोडमोडीतले सगळ्यात मोठे कुशल कारागीर असं मानलं जायचं, तर त्यांच्या नाकाखालूनच त्यांचा पक्ष त्यांच्या पुतण्याने पळवलेला आहे. आणि या पुढे काय होणार आहे याचा अंदाज येत नाही आहे, अंदाज येत नाही, अनेकांना येत नाही. पण डोळसपणे बघितलं तर साधारण कळू शकतं की मध्येच अचानक अजितदादा आणि त्यांचे काका शरद पवार यांच्या कुठेतरी गोपनीय ठिकाणी बैठका, मिटिंगा होतात, परत एकमेकाच्या विरुद्ध भाष्य केलं जातं. पण पुढे काय होणार? आता काल परवाची गोष्ट घ्या, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं किती कमालीचं भांडण आणि वैर आहे या राजकीय बातम्या येत असताना राज ठाकरे यांच्या भगिनीचा मुलाचं काय कोणाचं साखरपुडा होता, तर तिथे हे दोन्ही चुलत भाऊ एकत्र आले आणि आता भाऊ एकत्र आले तर पुढे काय होणार याच्यावर चर्चा सुरू झाल्या.
सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की यावेळेला मग जेव्हा राजकीय आकलन करायचं असतं तेव्हा इतके धागे दोरे समोर येत जातात की नेमकं काय. मी माझ्या परीने पहिल्यापासून सांगत आलो, ज्याच्यावर अनेकांचा तेव्हा विश्वास नव्हता गेल्या 1.5-2 वर्षापासून, की अजितदादा हे आणि सुप्रियाताई या पवारांच्या दुसऱ्या फळीमध्ये खडाजंगी चालू आहे. आणि मला आठवतं आता 10 महिने उलटून गेले, ज्यावेळेला शिवसेना हा पक्ष हा उद्धव ठाकरेंचा नसून एकनाथ शिंदे यांचा आहे असा निर्वाळा निवडणूक आयोगाने दिला होता, त्यावर उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा मोठा जळफळाट सुप्रियाताईंनी केला होता. आणि मला आठवतं मी त्यावर व्हिडिओ केलेला होता की अरे पक्ष हातातून निसटलाय किंवा पळवला गेलाय, तो उद्धव ठाकरेंचा आहे, मग सुप्रियाताई इतके हातपाय का पडतायत की त्यांना आपला चुलत भाऊ अजितदादा राष्ट्रवादी पक्ष फोडून किंवा पळवून घेऊन जाईल अशी भीती सुप्रियाताईंना सतावते का, हा सवाल मी तेव्हा विचारला होता. आणि अक्षरशः 4-5 महिन्यानंतर नेमकी तीच घटना घडली. मुद्दा असा असतो की ह्या असल्या राजकीय आणि कौटुंबिक ज्या गुंतागुंती असतात त्या एकाच वेळेला राजकारणातले धागेदोरे, राजकारणातले अंतप्रवाह हे सगळं बघत असताना कौटुंबिक जिव्हाळा पण विसरून चालत नाही. कधीकधी कौटुंबिक जिव्हाळा हा राजकारणावर मात करतो, तर कधीकधी राजकारणातली भांडणं हे कौटुंबिक जिव्हाळ्यावर मात करतात. आणि हे आपल्याला महाराष्ट्रातली दोन राजघराणी आपण म्हणू शकतो, एक ठाकरे परिवार आणि दुसरा पवार परिवार, यांच्यात आत्ता घडलेली बघतोय आपण. गेल्या साधारण 2 दशकामध्ये हे थोड्याफार फरकाने चालू होतं. आणि म्हणूनच ज्यावेळेला शरद पवारांनी आपल्या आत्मचरित्राच्या विस्तारित आवृत्तीचं प्रकाशन करताना जो निवृत्तीची घोषणा अचानक जाहीर केली, तेव्हा मी ही नौटंकी आहे हे पहिल्या दिवशी म्हटलं होतं. पवारांची खासियत आहे, ते कधीही मनातलं बोलत नाहीत आणि बोलतात ते मनातलं नसतं, करतील ते बोलत नाहीत आणि बोलतात ते करत नाहीत, हीच शरद पवारांची ओळख आहे. आणि अशा वेळेला तिथे ज्या प्रकारे त्या निवृत्ती घोषणेनंतर यशवंतराव चव्हाणच्या त्या प्रतिष्ठान सभागृहामध्ये हलकल्लोळ माजला आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीराख्यांनी रडून वगैरे ओरडून हातपाय आपटून घोषणा देऊन जो त्या निवृत्तीला विरोध केला, त्या सगळ्या विरोधामध्ये वेगळं दिसणारं एकच पात्र होतं आणि ते होते अजितदादा.
अजितदादा त्या निवृत्तीला धडधडीत सरळ सरळ समोर समोर पाठिंबा देत होते आणि अशा वेळेला अनेकांनी आग्रह केल्यानंतर सुद्धा सुप्रियाताई चकार शब्द बोलल्या नाहीत. किंबहुना सुप्रियाताईंकडे कोणीतरी माईक दिला तर थोरला भाऊ म्हणून सांगतो, तू अजिबात बोलायचं नाही, आणि सुप्रियाताई गप्प बसल्या. इथे काही गोष्टी स्पष्ट होत असतात की कुटुंब, मोठा भाऊ, काका, पुतण्या हे सगळं खरं असलं तरी राजकारणाचा बोजा इतका त्या पारिवारिक नात्यांवर आलेला असतो की त्याच्यात कुठच्या तरी एका गोष्टीचा कपाळमोक्ष अपरिहार्य असतो. पण जे कोणी बाहेर बसून ही फाटाफूट घडवत असतात, म्हणजे शिवसेनेमध्ये फाटाफूट घडवण्यामध्ये सतत शरद पवारांचा हस्तक्षेप राहिला किंवा हात राहिला हे लपून राहिलेलं नाही. आणि इतकं सगळं होऊनसुद्धा बाळासाहेब ठाकरे यांनी शरद पवारांशी असलेली मैत्री कधी तोडली नाही. जाहीर राजकारणात बोलताना शिव्या शापसुद्धा दिली, खिल्ली उडवली, टिंगल उडवली, पण तरी पवारांशी असलेले सौहार्दाचे संबंध पवारांनी कधी, बाळासाहेबांनी कधी बिघडू दिले नव्हते, व्यक्तिगत होऊ दिलं नव्हतं. राजकारणातलं भांडण आणि व्यक्तिगत भांडण ही तफावत बाळासाहेबांनी ठेवली होती आणि पवारांनी ठेवली असं आपण म्हणू शकतो. पण आत्ता जी परिस्थिती आहे, प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत जी झालेली आहे, त्यातला कौटुंबिक आणि राजकीय तिढा जवळपास सारखाच आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण बारामती हे दोन मतदारसंघ आहेत, एक लोकसभेचा बारामती मतदारसंघ आहे आणि एक विधानसभेचा बारामती मतदारसंघ आहे. आणि विधानसभेच्या मतदारसंघातून अजितदादा आमदार म्हणून निवडून आलेत, तर लोकसभेच्या मतदारसंघात सुप्रियाताई खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. पण हे सगळं राजकारण घडवताना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्यामध्ये जनता पक्षाचा हात आहे, BJPचा हात आहे, भारतीय जनता पक्षाचा, हे सुद्धा लपून राहिलेलं नाही. ज्या पद्धतीमध्ये अजितदादा यांनी वेळोवेळी बाजूला झाल्यावर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्या भाजपच्या भावनेला जोजवणाऱ्या आणि काकांच्या किंवा आपल्या बहिणीच्या राजकारणाला लाथाडणाऱ्या आहेत. आणि ते बघितल्यानंतर लक्षात येते की एक अजितदादा आपल्याबरोबर आले एवढ्यापुरतं हे राजकारण मर्यादित नाही. शरद पवारांना राजकीय जीवनातून निवृत्त व्हायला भाग पाडण्याचा पवित्रा भारतीय जनता पक्षाने घेतला आहे आणि एवढा मोठा निर्णय हे महाराष्ट्रातले भाजपचे प्रमुख असले तरी देवेंद्र फडणवीस एकटे घेऊ शकत नाहीत. तो पवित्रा नरेंद्र मोदी पंतप्रधान आणि गृहमंत्री अमित शाह यांनी घेतलेला आहे आणि त्याचं प्रत्यक्ष ऑपरेशन्स ऑफिसर ज्याला म्हणतात, जो प्रत्यक्ष एक्झिक्यूट करत असतो, ती जबाबदारी देवेंद्र फडणवीसांवर सोपवली आहे हे लक्षात येतं. आणि म्हणून मी सांगतोय की ज्यावेळेला निर्मला सीतारामन, बावनकुळे अशी माणसं बारामती लोकसभा मतदारसंघ हा पुढच्या निवडणुकीत जिंकण्याच्या दृष्टीने तिकडे वारंवार दौरे करायला लागली तेव्हा माध्यमांनी टिंगल केली होती. पण ही बाब गंभीर आहे. जे काही मतदारसंघ देशातले 160 2 वर्ष आधीपासून भाजपने टार्गेट केलेत त्यामध्ये बारामती हा एक मतदारसंघ आहे. तो फक्त तिथला एक खासदार निवडून आणायचा एवढ्यापुरता मर्यादित राजकारणाचा विषय नाही आहे. असे मतदारसंघ जे त्या त्या राज्यातल्या किंवा स्थानिक पातळीवर आपल्या विरोधातल्या पक्षाला बळ देणारे असतात त्यांचं तिथल्या तिथे खच्चीकरण करणं म्हणजे थोडक्यात त्यांचा पाया उखडून काढणं या दृष्टीने त्या मतदारसंघावर लक्ष दिलं जात असतं. आणि तीच गोष्ट मला बारामतीच्या बाबतीत सीतारामन किंवा बावनकुळे यांच्या दौऱ्यानंतर जाणवली होती की लक्ष अजितदादा किंवा सुप्रियाताई नाही, तर लक्ष किंवा टार्गेट निशाणा हा शरद पवारांवर आहे की बारामती जर शरद पवार लोकसभेत राखू शकले नाहीत तर मग महाराष्ट्राचा नेता म्हणून घेण्यासाठी सुद्धा त्यांच्या हाताशी काही राहत नाही. आणि तीच गोष्ट मोदी शहांनी लक्षात ठेवलेली आहे किंवा लक्ष म्हणून ठरवलेली आहे. आता एवढं मोठं राजकारण करायचं, उपमुख्यमंत्रीपद द्यायचं, 40 आमदार राष्ट्रवादीतून फोडून आणायचे, गरज काय होती, बहुमत शिंदे आणि फडणवीस म्हणून होतं, हे सगळी चर्चा झाली. पण मोदी शहा हे तात्पुरतं 6 महिन्याचं 2 वर्षाचं असं राजकारण करत नाहीत, 5 वर्षाचं एका निवडणुकीपुरतं असं राजकारण मोदी शहा करत नाहीत. ते कमीत कमी 10 ते 20 25 वर्ष एवढी दूरगामी नजर ठेवून एखादी राजकीय कृती करत असतात, राजकारण करत असतात. त्यामुळेच बारामती हे जे राजकारण आहे ते महाराष्ट्राचं राजकारण आजवर चाललंय, त्यामध्ये आमूलाग्र बदल घडवायचा असेल तर शरद पवारांना राजकारणातून निवृत्त करणं अगत्याचं आहे. ही जाणीव मोदी शहांना 2019च्या विधानसभांचे निकाल लागल्यानंतर झाली. ज्या प्रकारे शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाची लालूच दाखवून बहुमत मिळवलेली शिवसेना भाजप युती फोडली, त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हेतू साध्य झाला, त्यांना कसंही करून मुख्यमंत्री व्हायचं होतं. शरद पवारांना भाजपला नाक कापल्यासारखं विरोधी पक्षात बसवायचं होतं. दोघांचेही हेतू काय ते सिद्ध झाले. पण हे इतरांच्या बाबतीत करणं आणि मोदी शहांच्या बाबतीत करणं यात मोठा फरक असतो. मोदी शहांच्या बाबतीत असा तुम्ही डाव खेळलात तर तो तात्पुरता विषय किंवा तात्पुरता परिणाम म्हणून ते सोडून देत नसतात. मोदी शहा अशा गोष्टी अतिशय बारकाईने लक्षात ठेवतात आणि वेळ आला की असा जिव्हारी घाव घालतात की त्यातून निसटणं सुद्धा अवघड होऊन जातं. ज्या प्रकारे महाराष्ट्र जिंकला होता तेवढंही यश एकाच वेळेला निवडणुका होऊन हरियाणामध्ये भाजपला मिळालेलं नव्हतं. तुमच्या हरियाणामध्ये भाजपला आधीच्या निवडणुकीत 2014च्या बहुमत मिळालं होतं, पण महाराष्ट्रात बहुमत नसताना शिवसेनेला सोबत घेऊन सरकार चालवलं आणि पुढच्या वेळेला शिवसेनेला सोबत घेऊन बहुमत मिळवलं, हे यश होतं. त्याच्यात मिठाचा खडा जर पवारांनी टाकला असेल तर आज ना उद्या पवार हा विषय हातावेगळा केला पाहिजे, हा निर्धार 2019च्या निकालानंतरच मोदी शहांनी बांधला होता. आणि त्यांना घाई नव्हती, लगेच तात्काळ काय ते ऑपरेशन लोटस आणि सरकार पाडा याची घाई बिलकुल नव्हती. पण किती फिल्डिंग लावून, किती पूर्वतयारी करून आधी एकनाथ शिंदेना फोडलं, सरकार पाडलं आणि नंतर राष्ट्रवादीसुद्धा फोडली, तर ते फक्त सत्तांतर घडवण्यापुरता नव्हता विषय. महाराष्ट्रातून शरद पवार नावाचं गारूड किंवा जादू किंवा करिश्मा संपवणं हेच त्यामधलं टार्गेट होतं. आणि आज ती पाळी आली आहे. हळूहळू करत शरद पवारांच्या लक्षात येते की हा सगळा विषय महाराष्ट्रात सत्तांतर घडवण्यापुरता मर्यादित नव्हता. हा विषय आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणातून अस्तंगत करणं हेच राजकारण मोदी शहा करतायत हे आत्ता आत्ता पवारांच्या लक्षात येते. सुप्रियाताईंच्या कदाचित पुढच्या वर्षापर्यंत किंवा पुढच्या जन्मापर्यंत हे राजकारण लक्षात येणार नाही. पण पवार इतका दीर्घ अनुभवी आहेत आणि त्यामुळे त्यांना कळतंय की हे सगळं जे काय चाललंय ते बारामती या एका मतदारसंघातला एक खासदार आपलं आणणं आणि राष्ट्रवादीचा पाडणं यापुरतं मर्यादित नाही आहे. तर बारामतीमध्ये शरद पवार पराभूत होतात याचा अर्थ महाराष्ट्रात सुद्धा शरद पवार कुठेही शिल्लक राहत नाहीत. पंतप्रधान झाल्यानंतर गुजरातमध्ये विधानसभेच्या जागा कमी झाल्या तेव्हापासून अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांनी गुजरात हा गंभीरपणे घेतला होता आणि 5 वर्षानंतर म्हणजे 2022मध्ये अशा प्रकारे गुजरात जिंकला की काँग्रेसचा अक्षरशः नामोनिशाण शिल्लक नाही इतकी काँग्रेस संपवून टाकली. महाराष्ट्रामध्ये सुद्धा या दोन वाघांना किंवा सिंहांना डिवचण्याची चूक शरद पवारांनी केली आहे आणि त्याची फार मोठी किंमत आगामी लोकसभा आणि पुढच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांना मोजायला लागणार आहे. बघता बघता जसे आंध्रमध्ये चंद्राबाबू नायडू संपले, नितीश कुमारांची तारांबळ उडालेली आहे. अनेक राजकीय नेते हे 2014 नंतरच्या काळात हळूहळू करत अस्तंगत होऊन गेले. तसंच शरद पवारसुद्धा भारतीय राजकारणाच्या पडद्यावरून अंतर्धान पावण्याची परिस्थिती मोदी शहा निर्माण करतायत हे लक्षात घेतलं पाहिजे. बारामती लोकसभा मतदारसंघ म्हणजे एक खासदार असा विषय नाही, त्याचा ऑरा जो आहे, त्याचा जो करिश्मा आहे तो संपवणं हे टार्गेट आहे. आणि एवढं मोठं टार्गेट अमित शाह आणि मोदी घेऊ शकतील हे शरद पवारांना 2019मध्ये वाटलं नव्हतं. उद्धव ठाकरेंबरोबर गंमत करणं किंवा आणखीन राहुल गांधींबरोबर गंमत करणं, सोनिया गांधींशी डावपेच खेळणं हे वेगळं असतं. गल्लीतलं क्रिकेट आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट वेगळं असतं. तोच प्रकार पवारांना कळला नाही. आणि म्हणून मी मागे एक व्हिडिओ शीर्षक दिलं होतं, डकवर्थ लुईस म्हणजे काय हे BCCI आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटचा अध्यक्ष होऊनसुद्धा शरद पवारांना कळलेलं नाही. बारामती हा लोकसभा मतदारसंघ हा अमित शाह आणि नरेंद्र मोदींनी डकवर्थ लुईस पद्धतीने, म्हणजे हा एवढ्या चेंडूत एवढे धावा नाही तर हरलात अशा परिस्थितीत आणून ठेवलेला आहे. शरद पवार आयुष्यातला सगळ्यात मोठा डाव एका बारामती लोकसभा निवडणुकीत हरले तर राजकारणातून संपणार आहेत, कारण तो विषय एका लोकसभा मतदारसंघापुरता नाही. तो शरद पवारांच्या 6 दशकातल्या राजकारणाचा अतिशय महत्त्वाचा असा टप्पा आहे आणि सगळं राजकारण म्हणून बारामतीच्या भोवती फिरते. आणि म्हणून मग मी परत पुढे अधिक ह्या विषयावर बोलणार आहे की अजितदादा हे बारामतीसुद्धा लढवणार म्हणतात, तेव्हा शरद पवारांना किती धडकी भरली असेल हा एक स्वतंत्र विषय आहे. मी तो वेगळा मांडणार आहे, कारण अजितदादा हे अतिशय गंभीरपणे बोलतायत, पण सगळं सांगून काहीतरी महत्त्वाचं लपवतायत. की सातारा, काय तो शिरूर, बारामती, रत्नागिरी, काय तो रायगड हे मतदारसंघ अजितदादा बोलतात. तेव्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की शरद पवारांना धडकी भरली पाहिजे आणि त्यांना मुद्दा हाती लागला नाही पाहिजे या पद्धतीत अजितदादा बोलतायत आणि म्हणून तो एक स्वतंत्र विषय आहे. कारण बारामती हा फक्त एक लोकसभा मतदारसंघ नाही, तो 2024च्या राजकारणातला सगळ्यात मोठा टप्पा ठरणार आहे. बाकी अजितदादांच्या गोलमाल भाषेचा अर्थ आपण पुढल्या दुसऱ्या कुठच्या तरी व्हिडिओत ऐकू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.